सागर भाई आले तर काय. चला चला, तिकडे जागा नाही पार्किंगला, मग इकडे गाडी लावली बघा. काय बाबा आब्या, तीन दिवस झाला आपण येतो इथं. नाईटचं शूट आहे बाबा इथं. बिर्याणी हॉटेल रॉयल वाडा. रील्समुळे बरं का, रील्समुळे हो पब्लिक, हो गाड्या धिंगाणाच आहे गाड्या, हो गाड्या लय जाम करते गाड्या. त्या तिकडं रस्त्याच्या पड्याला गाडी लावलेला का आपण. हा आब्या
बसून खायची सोय आहे का?
बसूनच जेवायचं असतं का, उभ्या नसते जेवायचं.
नाही बाबा, मला तसं नाही जमणार.
बैठकीला हो काउंटर इथं. हा हे फॅमिली सेक्शन आहे, तिकडं बसावं लागेल. सगळे टेबल फुल आहे इथं. पलीकडे आहे का बघ की, हो माग पुढे बघ पुढे. बिर्याणीला गर्दी. ए यार इकडं बुक केलेलं दिसतं. आलो की धावून गर्दी. अरे कसली गर्दी. इकडे किचन दिसतंय. आम्ही बघितली होती रील्स हॉटेल रॉयल वाडा बिर्याणी अनलिमिटेड. आणि विषय असा, आता आम्ही चौघजण आलो इथं खायला. आता आम्हाला हॉटेलच्या बाहेर इतकी मोठी पार्किंग होती, त्यामुळे आम्ही गाडी रस्त्याच्या पलीकडे लावली. हा त्यांचा बॅनर हॉटेल रॉयल वाड्याचा. संध्याकाळचं शूट केलं मित्रांनो, दिवसभराचं बाकीचे काम आवरून आम्ही इकडे आलेलो आहे. तर आता बघूया ऑर्डर किती वेळात येते. आता किती वेळ बसावं लागतंय काय माहीत नाही. आता जवळपास अर्धा तास जातोय काय माहिती. तुम्ही बघू शकता इतकी मोठी गर्दी झाली हॉटेल रॉयल वाड्याला. आतून बाहेरचा व्ह्यू दाखवतो मित्रांनो तुम्हाला. कसली गर्दी झाली बाबा, तुफान. पार्किंगलाच जागा नाही. आडव्यान तिडव्यान कशा पण गाड्या लावल्या ते. हो का आले अजून एक गाडी. चला मोठी गर्दी आहे म्हणल्यावर मित्रांनो आता बसून घेतो मी टेबलवरती, नाहीतर आम्हाला किती वेटिंग लागते माहीत नाही. आमचं पब्लिक आता गेले वॉशरूमला, हात धुवून येते ते. चला बघूया आपण आता किती वेळ लागतोय. चला टेबल पकडा, चला कुठे बसा, चला.
तिथं बसा की समोर. हा
हे आमची या तिथं.
त्यांना विचार कुठं तिथं चालतंय का म्हणा बसल्या.
हात आहे का इथं?
विचारा इथं, इथं विचारा. आजी दादांचा फुटला बाबा. चौघ इथं बसवा समोर. इथं नाही, चला बसावंच लागेल ना, एका मागे एक सीट बुक होत आहे. बडीशेप घ्यायची का?
नको, आधी बिर्याणी.
चला टेबल धरावं लागेल.
बिर्याणी तरी नाही तुम्हाला तर मिळालं परत नाही का?
बसून घ्या आता, वेटिंग भरपूर आहे. बस बस वडा की खुर्ची मागे इकडे घ्या.
क्रिस का गाना सुनेगा?
काय की होते.
नाही नाही घ्या की, म्हणजे ऑर्डर देऊ डायरेक्ट आपण. तिथली खुर्ची घ्या. नाही नंबर, तिथली खुर्ची घ्या. पाच जण बसू की आपण. घ्या राव, लास्ट आहे काय काय तुम्ही
क्रिस का गाना सुनेगा?
तुम्ही किती घेतल्या हांड्या? त्याच्यावर नाही ना जात, दोनच ना? तीन घेतल्या का? दीडशेत माझ्या. आता दोघात का एकट्यातच? दोघात का? मग कमी आहे तुमच्या दोघात.
हो, मग मला नाही लॉंग.
बसू दे, बसा बसा बसा. त्यांनी सांगितलं आम्हाला खुर्ची बसा, नाही तर लगेच कोणी पण येऊन बसतंय. किती खायचे त्या
काय जातेल तेवढा खायचं.
गडी जेवून आले ते. नाही ना, नुसता भातच आहे का? पीस बीस काय देते ते? पीस नाही देत, पीस नाहीत का? आहेत का? हाडी याव द्या द्या. पब्लिक बघा वेटिंगला आहे. तुम्ही कुठला आहे तुम्ही? हा इथलंच आहे तुम्ही? आम्ही आलोय निमगाववरनं. हा काय आमचं बिर्याणी खायला चौकात.
बिर्याणी खायला.
चला आता वेटिंग आहे. ऑर्डर कधी द्यायची आता आपण? का ती येते ती विचारायला ऑर्डर सांगावं लागेल.
ए सागर, ऑर्डरला सांगेल.
ए ते दाढीवाल्याला ऑर्डर दी. ए भैया चार बिर्याणी. हां, नाही ह्यांचं झालंय. हां झाले त्यांचं. आम्हाला लय वेटिंग लावणार. आम्ही आलो तिकडून निमगाव केतकीवरनं. हो का, उठले आहे का? बैठो बैठो सागर शेठ बैठो. घ्या बिर बाटल्या आपल्या बाहेरच्याच आहे त्या बाटल्या एकात घ्यायच्यात काय?
तिकडंच. ठीक आहे. दोघी दोघीत आहे.
काय जेवाय काय इथं? फक्त बिर्याणी, खाली बिर्याणी. इधर मेनू कार्ड है क्या? मेनू कार्ड है क्या? अध्यक्षांनी आणलंय मेनू कार्ड. घ्या घ्या. हा बे हा व्हेज नॉन व्हेज आहे रे.
दाजीचा मला फोन आला, म्हणलं आखीला.
एवढा मोठा मेनू कार्ड बघितला मित्रांनो, पण काय समजलं नाही कुठलं घ्यायची ऑर्डर. पण मी आता आम्ही खास आलोय ज्या गोष्टीसाठी आवर्जून इतक्या लांब, तर आम्ही ऑर्डर केली. मेनू कार्ड बघायच्या आधीच ऑर्डर केली चार बिर्याणी म्हणून. आता किती वेळ लावतात अध्यक्ष काय माहिती ऑर्डरला. गरम गरम बिर्याणी आता क्वालिटी लागली तर आता माझ्या मित्रांना पण हे मी व्हिडिओ शेअर करणार. चला बघूया आता किती वेळ लागतोय बिर्याणी यायला. आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. सागर भैया, कांदा लिंबू आलेले आहे. तुमची प्लेट सर्वाईव्ह झाली. आता वेटिंग फॉर बिर्याणी.
घ्या रस्सा अबे.
कशी आहे क्वालिटी?
एवढा मसाला निखिल मटन का ठेवलंय? हा बस वय.
काय नुसता मसालाच आहे, पीस तर नाही त्यात.
ह्यात आहे की पीस घ्या ह्यातलं.
काय मसाला आहे त्याला?
ते बघा मसाला मी किती काढलाय. अबे तुला आहेत पीस? मसाल्याचं गोळ आहे तर पीसच नाही आहे का गिरगायला.
अयो आई जाऊ तेवढं नका राव, उचमाळायला लागलंय.